lagnanantar hoilach prem या मालिकेचा भाग एक आधीच आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. मध्ये काय घडणार हे जाणून घेऊया आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण इथे पाहतो की रम्या ही आईला म्हणत असते, आई तुला आठवतंय ना मागे एकदा पार्थला बरं नव्हतं त्यावेळेस मी जाऊन देवी आईच्या देवळामध्ये अभिषेक केला होता, प्रार्थना केली होती, नवस बोललो आताही जाते आणि आताही तसंच करते. मी नवस बोलते आपल्या पार्थसाठी, आपल्या पार्थला लवकरात लवकर बरं वाटायलाच हवं. त्यावर वसुआत्या तिला म्हणत असते, रम्या अगं तू हे काय बोलतेस, हे सगळं तू करून काही उपयोग होणार आहे का बाळा? अगं पार्थला तुझी किंमत आहे का, मग का करतेस तू हे सगळं? त्यावर रम्या म्हणत असते, कारण आई माझं प्रेम आहे पार्थवर, त्याला जरी माझ्याबद्दल काही वाटत नसलं ना तरी माझं खूप प्रेम आहे गं त्याच्यावर आणि मनापासून खरं प्रेम आहे हे माझं, आणि मी नाही बघू शकत त्याला त्रासात. वसुआत्या म्हणत असते, रम्या तू कुठेही जाणार नाहीयेस, कळलं तुला? त्यावर रम्या म्हणत असते, आई सॉरी पण प्लीज प्लीज नको गं थांबवू मला, जाऊ दे. पार्थला बरं वाटावं यासाठी मला जे जे काही करता येईल ना ते सगळं करायचं आहे गं मला पार्थसाठी, प्लीज मी नाही ऐकणार, माझ्या मनाला शांती मिळेल मी हे सगळं केल्यावर, मला जाऊ दे. आणि मग रम्या ही वसुआत्यासमोरून निघून जाते. वसुआत्याला मात्र रम्याची काळजी वाटत राहते. त्यानंतर आपण आता पाहतो की हॉस्पिटलमध्ये सगळेजण टेन्शनमध्ये बसलेले असताना त्या ठिकाणी डॉक्टर आलेले असतात. आता डॉक्टर तिकडे आल्याबरोबर लगेचच सगळे उठून डॉक्टरांकडे येतात आणि आता विक्रम काका डॉक्टरांना विचारतात की कशी आहे आता पार्थची तब्येत. तर डॉक्टर सांगत असतात की आता पार्थची तब्येत व्यवस्थित आहे, म्हणजे आउट ऑफ डेंजर आहे पार्थ, पण आगीमुळे त्याला जो काही त्रास झाला आहे त्याच्यामुळे त्याला जरा श्वास घ्यायला त्रास होतोय, म्हणजे तसा व्यवस्थित आहे, दोन तीन दिवस रिकवर करायला लागतील आणि मग तो ठीक होईल. त्याबरोबर आता मालिनी काकू विचारतात की आम्ही त्याला भेटू शकतो का डॉक्टर? त्याबरोबर डॉक्टर आता म्हणतात की हो भेटू शकता, पण त्याला त्रास होणार नाही याची काळजी घ्या. डॉक्टर तिकडनं निघून गेल्यावर काव्या म्हणायला लागते की मला पार्थना भेटायचं आहे, मी जाते. आणि आता रम्या ही काव्या ही पार्थला भेटायला चाललेली असते. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, थांब इथेच थांब, जायचं नाही आहेस तू माझ्या मुलाच्या जवळ, तुझ्यामुळे झाली आज ही जी काही त्याची अवस्था झाली आहे ती, या सगळ्याला तू कारणीभूत आहेस. त्याबरोबर आता लगेचच काव्या म्हणत असते, काकू अहो मी काय केलंय, या सगळ्यात माझा काय दोष आहे? इतक्यात त्या ठिकाणी मालिनी काकू म्हणतात, मी सांगितलं म्हणजे सांगितलं. पटकन तिथे नर्स येते आणि म्हणते काव्या कोण आहे? त्यावर काव्या म्हणते मी, काय झालं? त्यावर ती सांगते की तुम्ही जाऊन पहिल्या पेशंटना भेटा, पेशंट शुद्धीवर आल्यापासून काव्याचंच नाव घेत आहेत. त्याबरोबर लगेचच काव्या म्हणते मी जाते आणि मग लगेच काव्या ही पार्थला भेटण्यासाठी आता आतमध्ये जाते. तर आता पार्थ ला भेटण्यासाठी काव्याबरोबर मालिनी काकू आणि विक्रम काका सुद्धा आलेले असतात. आता मालिनी काकू आणि विक्रम काका हे बसतात. तर आता मालिनी काकू पार्थला विचारतात, कसं वाटतंय रे आता, कसं आहेस? त्यावर पार्थ म्हणत असतो, काळजी करू नको, ठीक आहे, मी येतोय दोन दिवसात तुला त्रास द्यायला घरी. त्याबरोबर मालिनी काकू म्हणत असतात, ये बाबा ये, मला किती द्यायचं आहे तेवढा त्रास दे, पण स्वतःला असा त्रास करून नको रे घेऊस राजा, लवकर बरा हो. आणि आता मालिनी काकू ह्या रडायला लागतात. त्या म्हणत असतात की पार्थ अरे काय आहे हे सगळं, जेव्हा तुझ्याबद्दल हे कळलं ना मला तेव्हा असं वाटलं की कोणीतरी माझं काळीज काढून घेतलंय बाळा. त्याबरोबर आता मालिनी काकू रडत असतात. तर विक्रम काका त्यांना सांगतात की मालिनी रडू नकोस, हे बघ जर तू रडलीस तर त्याला जास्त त्रास होईल ना, वाईट वाटेल त्याला. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, सॉरी सॉरी मी नाही रडत आहे. मग विक्रम काकासुद्धा पार्थला म्हणतात, पार्थ बाळा काळजी घे, जास्त विचार करू नकोस आणि जरा झोप घे म्हणजे तुला बरं वाटेल. आता आम्ही दोघंजणं बाहेर जातो, तुला काव्याबरोबर बोलायचं होतं ना, तू बोल काव्याबरोबर. त्याबरोबर आता मालिनी काकू म्हणायला लागतात की अहो असं काय करताय, बसू द्यात ना मला आणखीन थोडा वेळ त्याच्याजवळ, मला त्याच्याशी बोलायचं आहे. त्याबरोबर विक्रम काका म्हणत असतात की मालिनी अगं असं काय करतेस, चल ना बाहेर, त्याला काव्याबरोबर बोलायचं आहे. बघितलंस ना मगाशी सिस्टरने काय सांगितलं, तो काव्याचं नाव घेत होता, म्हणजे त्याला काव्याबरोबर काहीतरी बोलायचं असेल ना. हां चल आपण बाहेर जाऊन बसूया, काव्या तू थांब इथे बाळा, आम्ही दोघं जण जातो. एवढं बोलून विक्रम काका मालिनी काकूंना घेऊन तिकडनं ताबडतोब निघून जातात. काव्या पार्थ जवळ बसते आणि पार्थला म्हणत असते, देशमुख हे सगळं माझ्यामुळे झालंय ना, माझ्यामुळे खूप त्रास होतोय ना तुम्हाला, या सगळ्याला मी कारणीभूत आहे, मी जबाबदार आहे ना. त्याबरोबर पार्थ आता काव्याला म्हणत असतो, काव्या. त्याबरोबर काव्या म्हणते खूप त्रास होतोय ना तुम्हाला देशमुख. त्याबरोबर पार्थ म्हणतो हो खूप त्रास होतो, पण काव्या तुम्ही रडताय ना त्याचा त्रास होतोय मला, तुम्ही नेहमीसारख्या फिसकारत नाही आहात ना त्याचा त्रास होतोय मला. त्याबरोबर काव्या आता पार्थला म्हणते, देशमुख तुम्ही ना जरा आराम करा, रिलॅक्स व्हा, उगाचच्या उगाच इथल्या डॉक्टरांबरोबर आणि नर्सेसबरोबर टाइमपास करत बसू नका, नाहीतर लक्षात ठेवा मी फिसकारणार नाही, चांगली अंगावर येईन ना तुमच्या, काळजी घ्या तुम्ही स्वतःची आणि ना जरा आराम करा, झोपा तुम्ही. त्याबरोबर पार्थ म्हणतो, झोपल्यावर मला घोरायची सवय आहे, त्याने त्रास होईल तुम्हाला. त्यावर काव्या म्हणते, होऊ दे, मला त्रास होऊ दे, मी सहन करेन. इतक्यात त्या ठिकाणी जीवा, मिथुन काका आणि नंदिनी आलेले असतात. जीवा हा पार्थच्या पायांवरती हात ठेवतो आणि म्हणत असतो, दादा काय रे हे सगळं काय करून घेतलंयस. त्याबरोबर आता लगेचच पार्थ हा जीवाला प्रेम एवढा एकच शब्द सांगतो. त्याबरोबर आता सगळेच पार्थकडे बघायला लागतात. तर पार्थ म्हणत असतो की प्रेम.
जीवा, अरे आपलं माणूस संकटात असताना आपण त्यांना वाचवायला जातोच ना, मग त्यामध्ये मी तरी काय वेगळं केलं? तर नंदिनी म्हणत असते, पार्थ अहो तुम्हाला एकट्याला आगीत जाण्याची काय गरज होती? माझ्या बहिणीला वाचवण्यासाठी तुम्ही स्वतःचा जीव एवढा धोक्यात का घातलात? तुम्ही मला सांगायचं होतं काव्याला वाचवायला मी सुद्धा आले असते की. हे एवढं सगळं तुम्ही स्वतःवर का ओढावून घेतलं खरंच? त्याबरोबर आता लगेचच पार्थ हा नंदिनीकडे बघतो आणि हसतच जरा नंदिनीला म्हणतो, नंदिनी जर मी तुम्हाला बोलवलं असतं तर मग जीवाला सुद्धा यावं लागलं असतं की तिथे तुम्हाला वाचवण्यासाठी. त्याबरोबर आता जीवा हा नंदिनीकडे बघतो तर मिथुन काका लगेचच म्हणतो की अरे वा, म्हणजे सीनच झाला असता की फुल फॅमिली इन फायर. त्याबरोबर आता पार्थला हसायला येतं पण त्याला त्रास होतो हसताना. मग लगेचच आता जीवा हा पार्थला म्हणतो, दादा दादा प्लीज शांत हो जरा. काका अरे काय तू पण. त्यावर काका म्हणतो, अरे मी जोक केला रे, बरं ठीक आहे सॉरी. त्याबरोबर नंदिनी लगेचच म्हणते, पार्थ आता तुम्ही जरा आराम करा आणि आम्ही सगळे जरा जाऊन आता बाहेर बसतो आणि तुमच्या परवानगीने जरा तुमच्या बायकोलाही आता मी घेऊन जाते, काव्यालाही आरामाची गरज आहे. त्याबरोबर काव्या म्हणते, नाही नाही मला कुठेच नाही जायचं, मी पार्थ बरोबर इथे बसून राहणार आहे. त्याबरोबर नंदिनी म्हणते, काव्या अगं असं काय करतेस, तुलाही आरामाची गरज आहेच की. त्याबरोबर पार्थ काव्याला म्हणतो, काव्या जा तुम्ही सुद्धा आणि जरा वेळ आराम करा. काव्या म्हणते, नाही मी नाही जाणार आहे. मिथुन काका म्हणतात, अगं जा मुलीनो तुम्ही, मी आज माझ्या ठेवणीतले सगळे विनोद त्याला ऐकवणार आहे, म्हणजे कसा पार्थ एकदम उठूनच उभा राहिला पाहिजे बेडवरती. इतक्यात त्या ठिकाणी मालिनी काकू येतात आणि काव्याला म्हणतात, काव्या तू घरी चल माझ्याबरोबर. त्याबरोबर काव्या म्हणते, नाही मला थांबायचं इथे देशमुखांजवळ. त्याबरोबर लगेचच मालिनी काकू म्हणतात, नाही तू आत्ता घरी चल, हे बघ हवं तर नंतर न आपण दोघी खिचडी बनवू आणि मग तू खिचडी घेऊन इथे ये पार्थसाठी, बरं पण आता तू घरी चल. त्याबरोबर त्या ठिकाणी सिस्टर येतात आणि म्हणतात, हे पेशंटचं सगळं सामान. काव्या ते सगळं साहित्य हातामध्ये घेते. त्याबरोबर आता मालिनी काकू म्हणतात, चल घरी. मग विक्रम काका, मालिनी काकू आणि काव्या असे तिघही जण घरी आलेले असतात. काव्या पटकन आवरून फ्रेश होऊन किचनमध्ये आलेली असते, पण तोपर्यंत मालिनी काकूंची मुगाची खिचडी बनवूनसुद्धा झालेली असते. काव्या म्हणत असते, काकू अहो तुम्ही म्हणाला होतात ना आपण दोघी मिळून बनवूया म्हणून, मग तुमचं बनवूनही झालं. मालिनी काकू म्हणतात की हो माझी खिचडी करून झालेली आहे. त्याबरोबर लगेचच काव्या म्हणते, काही हरकत नाही, मग मी आता ना देशमुखांसाठी पटकन डबा घेऊन जाते. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, काव्या तुला जाण्याची गरज नाही आहे, विक्रम आहेत ना घरी, विक्रम जातील पार्थसाठी जेवण घेऊन. त्याबरोबर काव्या म्हणत असते, काकू अहो असं काय करताय, जाऊ देत ना मला प्लीज, मला जायचं आहे पार्थकडे. त्याबरोबर मालिनी काकू काव्याला सांगतात, काव्या मी सांगितलं ना तू नाही जायचं आहेस हॉस्पिटलमध्ये तर तू नाहीच जायचं आहेस. काव्या म्हणत असते, मालिनी काकू अहो तुम्हाला कळतंय का, जर मी आज नाही गेले ना देशमुखांना भेटायला हॉस्पिटलमध्ये तर त्यांना खूप वाईट वाटेल या गोष्टीचं. त्यावर मालिनी काकू म्हणतात, आणि ज्यावेळेस त्याला हे कळेल ना की त्याने कुणा कोणत्या मुलीसाठी आगीत उडी मारली तेव्हा त्याला आणखीन जास्त वाईट वाटणार आहे काव्या, जेव्हा त्याच्यासमोर तुझं खरं रूप येईल, कळलं तुला? त्यामुळे तू हॉस्पिटलला नाही जायचंस. काव्या म्हणत असते, काकू मी निर्दोष आहे हे मी तुम्हाला सांगून पटत नाही आहे आणि ते सध्या सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे कोणतेही पुरावे नाही आहेत, पण प्लीज नका असं वागू माझ्याबरोबर, तुम्ही नाही अशी जबरदस्ती करू शकत माझ्याबरोबर, मी नाही जाऊ शकत म्हणून, नाहीतर मी हवं तर विक्रम काकांशी बोलते. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, अच्छा म्हणजे तुला तक्रार करायची आहे का माझी? कर ना कर, खुशाल कर. काव्या म्हणते, हो काकू मी असं कुठे म्हणाली आहे? काकू म्हणतात, नाही तुला तक्रारच करायची आहे ना, चल ना मग आत्ता आपण दोघीही जाऊया विक्रमकडे आणि विक्रमला सांगूया ना खरं, तू काय केलंस, मग मी कशी वागले, मी काय बोलले, चालेल ना, चल चल माझ्याबरोबर आपण बोलूया विक्रमबरोबर, आत्ताच्या आत्ता बोलूया चल. त्याबरोबर आता काव्या म्हणत असते, काकू अहो असं मी नाही म्हणाले, काकू थांबा. पण मालिनी काकू काहीच ऐकून घ्यायला तयार नसतात. त्या काव्याला हाताला धरतात आणि चल ना मग आता, कशाला उगाच थांबा थांबा असं करतेस, चल माझ्याबरोबर असं म्हणत आता त्या काव्याला बाहेर हॉलपर्यंत घेऊन येतात. त्याबरोबर विक्रम काका म्हणायला लागतात, काय झालं मालिनी, काय चाललंय तुम्हा दोघींचं? त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात की काहीही झालं तर या मुलीने पार्थला हॉस्पिटलमध्ये भेटायला जायचं नाही म्हणजे नाही, बास हे माझं ठरलंय म्हणजे ठरलंय. त्याबरोबर आता मालिनी काकू नेमकं असं का वागतायत हे कोणाला कळतच नसतं. विक्रम काका म्हणत असतात, मालिनी अगं काय चाललंय तुझं, बघतीयस ना तू त्या दोघांची अवस्था सध्या काय आहे म्हणून ते, आणि त्याच्यामध्ये तू पार्थला भेटायला काव्याने जायचं नाही असं सांगतेस. इतक्यात त्या ठिकाणी आता रम्या आलेली असते. आता रम्या तिकडे येते आणि रम्या आता लगेचच म्हणायला लागते की आलात का तुम्ही सगळेजण, बरं झालं, मी आत्ताच देवी आईच्या देवळात जाऊन पार्थसाठी अभिषेक केलाय आणि देवी आईला प्रार्थनासुद्धा केली आहे पार्थला बरं वाटावं म्हणून. मामी कसा आहे का आता पार्थ? मालिनी काकू म्हणतात ठीक आहे आता तो. त्यावर रम्या म्हणते, मला माहीत होतंच पार्थला बरं वाटणारच, पार्थला काहीच नाही होऊ शकत माझ्या, तो बरा होईल, कारण मी प्रार्थनाच केली आहे ना त्याच्यासाठी तेवढी कठीण. हे घ्या सगळ्यांनी प्रसाद घ्या म्हणजे पार्थला बरं वाटेल. घे मामी तू पण घे, मामा धर, ए तुम्ही दोघी पण घ्या, आई धर तू पण घे. आणि मामी मी ना उद्या सकाळी पुन्हा सहा वाजता पार्थसाठी अभिषेक ठेवलाय आणि मला ना एक हवनसुद्धा करून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी ते तुझे माहेरचे गुरुजी साठे गुरुजी ते येतील का गं? त्यांनी हवन केलं तर कसं बरं होईल, येतील का गं ते मामी? मी उद्या स्वतः जातीने जाणार आहे गं तिथे. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतील हो येतील बाळा. त्याबरोबर रम्या म्हणत असते, पार्थला काही होणार नाही, पार्थने बरं व्हायलाच हवं, वाटेल त्याला बरं, लवकर वाटेल. त्याबरोबर आता मालिनी काकू ह्या रम्याची ही अवस्था बघून त्यांना वाईट वाटत असतं. तर लगेचच आता वसुआत्या रम्याला म्हणायला लागते, रम्या अगं शांत हो गं बाळा, शांत हो, हे सगळं तू नाही करायचं, हे सगळं त्याच्या लग्नाच्या बायकोने करायचं आहे गं बाळा, खरंच.
पण खरंच तिला तर काही घेणं देणंच नाही आहे पार्थजवळ. एकीमुळे पार्थचा जीव संकटात गेला तर दुसरीमुळे पार्थ सुखरूप या सगळ्यातून बाहेर पडला. त्याबरोबर लगेचच आता विक्रम काका म्हणत असतात, ताई काय बोलतेस तू हे, तुझं तुला तरी कळतंय का? आणि हे बघ, तू ना काही बोलू नकोसच, कारण मला तुझं काही ऐकून घ्यायचंच नाहीये. त्याबरोबर लगेच आता मालिनी काकू म्हणत असतात की काय चुकीचं बोलल्या त्या, सांगा ना काय चुकीचं बोलतायत वसुताई? बरोबरच बोलतायत ना, हिच्यामुळेच गेलाय ना आपल्या पार्थचा जीव आज धोक्यात, हीच कारणीभूत आहे ना या सर्वाला. मग अहो आधी जेव्हा पार्थने हिला ते घड्याळ दाखवलं त्यावेळेस हिने त्यातलं एक घड्याळ फोडून टाकलं आणि आज काय तर म्हणे ते घड्याळ लायब्ररीत राहिलं म्हणून ही तिथे ते घड्याळ काढण्यासाठी गेली होती. सांगा ना कसं खरं वाटायचं हे कुणाला? हिच्यामुळेच झालंय ना हे सगळं, आ हिच्यामुळे. त्याबरोबर लगेचच नंदिनी मालिनी काकूंना म्हणायला लागते, आई अहो काय बोलताय तुम्ही हे सगळं, आणि का एवढा तुम्ही काव्याचा तिरस्कार करताय, रागराग करताय? हे बघा, या सगळ्यामध्ये काव्याची काहीही चूक नाहीये, तुम्हालाही माहिती आहे व्यवस्थित. जेव्हा जेव्हा काव्याची चूक असते, काव्य काहीतरी वेगळं वाग वागते, त्यावेळेस प्रत्येक क्षणी मी तिला टोकते आणि लगेच तिला माफी मागायला लावते, सॉरी म्हणायला लावते. पण आज काव्याची चूक खरोखर नाही आहे. अहो आज तुम्ही तिची अवस्था बघा ना. आणि राहता राहिला प्रश्न पार्थसाठी व्रतवैकल्य वगैरे करण्याचा, तर ते सगळं काव्याने सुद्धा केलं असतं. अहो पण तिची तब्येतच तेवढी व्यवस्थित नाही आहे. अहो बघितलं ना तुम्ही, ती स्वतः किती वीक झाली आहे ते. डॉक्टर हॉस्पिटलमध्ये तिचं चेकअप करत होते तरीही पार्थच्या काळजीने तिने चेकअपही करून घेतलेलं नाही आहे, असं आता विक्रम काका मालिनी काकूंना सांगतात. ही सगळी तिची काळजी, हे सगळं तिचं प्रेम नाही दिसत का तुला? बोल ना. आणि तूच काव्याने घड्याळ फोडलं म्हणून तक्रार करत आली होतीस ना गं माझ्याकडे, आणि आज त्याच काव्याने तेच घड्याळ वाचवण्यासाठी जर आगीत उडी मारली तर त्याचीही तू तक्रार करशील? मालिनी, चाललंय काय नेमकं तुझं? तुझ्या मनात आहे तरी काय? अशी दोन्ही बाजूंनी कशी बोलतेस तू? त्याबरोबर वसुआत्या लगेचच म्हणायला लागते, विक्रम तुला माझं काही ऐकून घ्यायचं नाही आहे ना? ठीक आहे, नको ठेवू माझ्यावर विश्वास, पण कमीत कमी आपली आई काय म्हणाली होती ते तरी लक्षात आहे का तुझ्या? देशमुखांच्या घरातल्या प्रत्येक पुरुषाला आगीपासून धोका आहे, आठवतंय ना आईचे शब्द? आई म्हणाली होती की हे असं त्यांच्या पत्रिकेमध्येच लिहिलंय की त्यांना धोका आहे आगीपासून. आपले बाबा अरे कन्स्ट्रक्शन साईडवरती आगीचाच अपघात झाला आणि त्यामध्येच गेले. त्यानंतर आपला जीवा, जीवावरती सुद्धा किती मोठा आघात झाला आगीमुळे, आगीत पडला म्हणे तो. आणि आता पार्थ, पार्थच्या बाबतीत सुद्धा जे काही घडलं ते आगीमुळेच घडलं. अजूनही तुला मी चुकीचं बोलते असं वाटतंय का? तर इकडे हॉस्पिटलमध्ये पार्थला अचानक त्रास झालेला असतो, त्याला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होत असतो. त्याबरोबर डॉक्टर लगेचच आता सिस्टर्सना बोलवतात, पार्थला शिफ्ट करायला सांगत असतात आणि पार्थला आता ऑक्सिजनसुद्धा लावलेलं असतं. आता पार्थला I C यूमध्ये शिफ्ट करत असतात डॉक्टर्स. तर आता इथे काव्या ही मला नका हो असं बोलू असं म्हणत असते. तर रम्या जाते आणि तिचा जोरात हात पिरगळते आणि म्हणते, ए गप्प बस, एक शब्दही तोंडातनं काढू नकोस. माझ्या पार्थला जो काही त्रास होतोय ना तो सगळा तुझ्यामुळे होतोय, या सगळ्याला तू जबाबदार आहेस, तुझ्यामुळे माझ्या पार्थची आज ही अवस्था झाली आहे. मी ना माझ्या पार्थसाठी वाटेल ते करायला तयार आहे, मी त्याच्यासाठी कुठलंही व्रत करेन, त्याच्यासाठी कसलीही प्रार्थना करेन, काहीही करेन त्याला बरं वाटावं म्हणून. पण तू एक गोष्ट ना व्यवस्थित लक्षात ठेव, ती तू स्वतःच्या रक्षणासाठी प्रार्थना कर देवी आईकडे माझ्याकडून. त्याबरोबर लगेचच नंदिनी तिकडे येते आणि म्हणत असते, रम्या बास, हे बघ पार्थला बरं वाटावं यासाठी तू जे काही करतेस त्यामुळे तुला असं लायसन्स नाही मिळत की तू काव्याबरोबर कसंही वागशील. तुला जे काही बोलायचं आहे ना तिच्याशी ते लांबून बोलायचं, जवळ नाही यायचा माझ्या बहिणीच्या, लक्षात ठेव. आणि आई अहो तुम्ही, मी हात जोडते तुमच्या पुढे, पण प्लीज काव्याला असं नका ना तुम्ही दोष देऊ. आज का वागताय तुम्ही अशा, मला खरंच नाही कळत आहे हो तुमचं काहीही. या सगळ्यात काव्याचा खरोखर काहीच दोष नाही आहे. अहो तिला सुद्धा पार्थची काळजी आहे, तुम्हाला का दिसत नाही आहे आज काव्याची काळजी, काव्याचं प्रेम? आज तुम्ही सुद्धा अगदी वसुआत्यांप्रमाणे वागताय, काहीही न कळता न विचार करता काव्याला प्रत्येक गोष्टीचा दोष देऊन मोकळ्या होताय. पण मी खरंच सांगते, या सर्वांमध्ये मला खात्री आहे काव्याची काहीसुद्धा चूक नाही आहे, पण ते तुम्हाला पटत नाही आहे हो. मी खरं बोलते, काव्याला का वाटेल पार्थना त्रास व्हावा असं? तर दुसरीकडे आता पार्थला I C यूमध्ये शिफ्ट केलेलं असताना आता डॉक्टरांनी पार्थवरती उपचारसुद्धा सुरू केलेले असतात. पार्थला आता ऑक्सिजन मास्क वगैरे चढवलेला असतो. तर नंदिनी ही मालिनी काकूंना म्हणत असते, बघा ना हिची अवस्था एकदा बघा ना, अहो किती घाबरली आहे ती, किती थकून गेली आहे स्वतः, तरीही अजूनही तिला हॉस्पिटलला जायचं आहे पार्थना भेटण्यासाठी. असं म्हणत नंदिनी आता काव्याचा हात बघायला लागते, जो हात रम्याने जोरात धरला होता तोच. त्याबरोबर लगेचच मालिनी काकू म्हणायला लागतात की हे सगळं हिच्यामुळेच झालंय, हिच्यामुळेच आज माझ्या मुलावरती हे संकट ओढावलंय. जर ही त्या आगीमध्ये ते घड्याळ काढायला गेलीच नसती तर माझा मुलगा अर्थात हिच्या मागे गेला नसताच ना. मग त्याबरोबर आता लगेचच इकडे मालिनी काकूंनी असं म्हटल्यावर नंदिनी म्हणत असते, आई अहो काय चाललंय तुमचं, घड्याळ काढायला गेली ते चांगलंच केलं ना तिने, तिला काय माहीत होतं की हे असं काहीतरी घडेल म्हणून, तुम्ही का उगाच देताय तिला दोष. त्याबरोबर लगेचच आता विक्रम काकासुद्धा म्हणायला लागतात, मालिनी तुझं ना खूप चुकतंय, तू उगाचच्या उगाच काव्याला प्रत्येक गोष्टीत दोष देऊ नकोस, या सगळ्यात तिचा काहीही कसूर नाही आहे. त्याबरोबर नंदिनीसुद्धा म्हणायला लागते, आई अहो कशासाठी वागताय तुम्ही हे सगळं, खरंच मी सांगते ना काव्याची काही चूक नाही आहे. हे बघा काव्याची चूक असताना मी स्वतः तिला दम देते, दरडावते, पण जेव्हा तिची चूक नसेल तेव्हा तुम्ही सगळ्यांनी असं तिला बोलणं मला खूप वाईट वाटतंय. आज तुम्हीही वसुआत्यांसारखं वागताय आई. त्याबरोबर वसुआत्या म्हणते, अच्छा आलं का माझं नाव मध्ये शेवटी? नाही मला वाटलंच होतं की अजून माझं नाव मध्ये कसं आलं नाही ते गं.
हां, अगं तुझ्या या बहिणीची बाजू घेतेस तू, काही वाटत नाही का गं तुला हिची बाजू घेताना? आज पार्थवरती जी काही वेळ ओढावली आहे ना ती हिच्यामुळेच ओढावली आहे. हीच जबाबदारी आहे सगळ्या गोष्टींना. आणि तू मालिनीला विचारतेस ती हिच्याशी असं का वागते म्हणून? अगं हिच्याशी ना असंच वागायला हवं होतं खरं तर मालिनीने आधीपासूनच. बघ आज त्या मालिनीची काय अवस्था झाली आहे बघ. अगं आई आहे ना ती, आई आहे ती, तिला काळजी वाटणं स्वाभाविक आहेच, तिने काळजी करायलाच हवी. हां, आणि ही ही काव्या, हिला एवढी काळजी आहे का गं पार्थची? तुम्ही दोघी बहिणी ना कहर आहात, कहर नुसता. अगं सांगितलं होतं ना तुला मालिनीने आधीच की जीवाला आगीपासून धोका आहे म्हणून. त्या दिवशी त्याला सावा सांभाळ सावर, मग तरीही नाही जमलं तुला त्याला सांभाळायला. जे घडायचं होतं ते घडून गेलंच ना. आणि ही हिने तर काय, ही स्वतः आगीतून बाहेर निघून आली आणि आमच्या पार्थला त्या आगीमध्ये ढकलून दिलं मरण्यासाठी. का वागलीस का गं तू अशी? काही वाटलं नाही का तुला हे असं काहीतरी वागताना? तुझ्यामुळेच आज आमच्या पार्थची ही अवस्था झाली आहे, कळलं ना? त्याबरोबर आता लगेचच नंदिनी म्हणत असते, काय बोलताय तुम्ही हे वसुआत्या? वसुआत्या म्हणत असते, काही चुकीचं नाहीच बोलत आहे मी, जे बोलतेय ना ते शंभर टक्के बरोबर आहे. त्यानंतर आता जीवाने फोन केलेला असतो आणि दादाची कंडिशन क्रिटिकल होत चालली असं सांगितल्यावर मालिनी काकूंना आता चक्कर आलेली असते आणि मालिनी काकू आता खाली कोसळलेले असतात. त्याबरोबर वसुआत्या, रम्या मालिनी काकूंजवळ धावत येतात. तर आता विक्रम काका, नंदिनी, काव्यासुद्धा धावत येतात. काव्या आता लगेच म्हणते, मी पार्थकडे हॉस्पिटलला चालली आहे. त्याबरोबर मालिनी काकू उठतात आणि काव्याला म्हणतात, नाही काहीही झालं तरी तू हॉस्पिटलला जायचं नाहीस. आणि त्या काव्याचा हात पकडतात. काव्य त्यांच्या हाताला हिसका देत म्हणते, नाही मी जाणार आहे काकू आणि तुम्ही नाही अडवू शकत असं मला. आणि काव्या आता मागे हॉस्पिटलला जाण्यासाठी फिरतच असते. इतक्यात मालिनी काकू मागून काव्याला म्हणतात, तुला पार्थची शपथ आहे काव्या, तू हॉस्पिटलला जायचं नाहीस. त्याबरोबर मग मात्र काव्या मागे फिरते आणि जागीच थांबते. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. आजच्या पुरतं इथेच थांबूया. धन्यवाद.